माझ्या चपात्या करून झाल्या, आपल्याला जायचंय बाजारात. चला उठा लवकर.
रात्री मी दमून आलोय, रात्रभर जागा आहे. ती एक तासाने आहे ना मला उठव, मग जाऊया बाजारात.
ठीक आहे, लवकर उठा.
A few moments later.
आता कोणाचा फोन आला? हॅलो, हा बोल प्रीती. हा, आता मी बाहेर चालले, म्हणजे एक 10-15 मिनिटांनी जायचं होतं. बघू, तू येतेस? नको आता नको, अर्धा एक तासाने ये, एक तासाने. आत्ताच येणार आहेस? बरं ठीक आहे, ये. आहे मी. मग तू आलीस की मग जाईन. चालेल चालेल, चल ये लवकर, बाय बाय. आता कसे उठलात?
येणार आहे ना?